तर मित्र, आम्ही चाललो मुंगसाजी बाबाची पालखी घेऊन धामणगावला. तर आपली पालखी गेली, सर्व सर्व सजवलेली आहे एक नंबर इथं. तर आता आपण निघू इथून. तर सर्वाला आता टोपे गिपे वापर वाटप करू लागलो. सर्व टोप्या वाटप झाल्या. आता आपला ॲटो गिटो सर्व रेडी झालेला आहे. स्पीकर गिकर सब बांधलेला, झेंडे गिंडे सब बांधले दिले. मग आम्ही पोचलो अंतरगावमध्ये. अंतरगावमध्ये येऊन हरिपाठ घेतला जरासं. लहान लहान लेकरं मस्त हरिपाठ खेळू लागले होते बढियापैकी. आणि मग लोक मामा एकटेच बसून होते बंगईवर, झोके घेऊ लागले होते.
मग इकडं मामा.
कोणाचं घर काय माहीत, लोकांच्या घरात घुसले, एकटेच झोके घेऊ लागले होते. मग मी बी गेलो, झोके घेऊ लागलो होतो. मामा म्हणे झोके नको घेऊ म्हणे, आपल्याला झोक्यानं एनर्जी आहे म्हणे. हो का म्हणलं, ठीक आहे म्हणलं, बरं आरामशीर घेतो म्हणलं. तिथून पोचलो खोपडीतनी. खोपडीतनी चण्याचा होता नाश्ता. चण्याचा नाश्ता केला पोट्ट्यानं, हागीच नाही गेली, बमाट दाब दाबला. सत्या बसून होता ॲटोतनी, बिमार माणूस. <clears throat> मग पोट्ट्या बच्चा चष्मा घेतला पोट्ट्यानं, म्हणलं हिरो दिसू लागलो. हो म्हणे, आपला फोटो काढा म्हणलं एखादा. पोट्ट्यानं खतरनाक फोटो काढले आपल्या. तिथून बसलो मग मी ट्रॅक्टरात. ट्रॅक्टरवाला ड्रायव्हर हेवी ड्रायव्हर होता. लोक विक मधात नाही आले, किर्रा गिर्रा काहीच नाही वाजत, त्याच्या जवळून पुंगून घेऊन जात जाय. मग मामा म्हणे आपली गाडी तिकडं आहे म्हणे, गाडी घेऊन ये म्हणे. मग गाडी घेऊन आलो मी तिकडून. आणखीन इथनी सकाळचं जेवण होतं अकरा वाजताचं. तर अकरा वाजताचं जेवण सर्वांना सर्वांना जेवण केलं. जेवण मस्त झालं म्हणे. तिथून मग मग पोट्टे म्हणे तू केस लयच वाढले म्हणे, थांब म्हणे हेअरस्टाईल बनवून देतो म्हणे. तिथून हेअरस्टाईल बनवून दिली मस्त पेरनामवाली. ते पाहून मग रामा तिथून लयच गोड हसू लागला होता. त्याला वाटलं वा चंपूत दिसू लागला ते. तिथून तिसऱ्या दिवशी धामणगावात पोचलो. धामणगावात येऊन मिरवणूकमध्ये लागलो, हरिपाठ खेळलो बड्यापैकी. पोट काका म्हणे काय करू लागले म्हणे. म्हणलं व्हिडिओ काढू लागलो. हो का म्हणे पप्पू. यांनी खेळली फुगडी, दोघं जण अखेरीपर्यंत टिकले. मग आम्हाला दिसली सर्वात मोठी पालखी, ही यवतमाळची पालखी होती. या पालखीवाल्याचा पहिला नंबर आला होता. मामाला लागली होती भूक, हरिपाठ खेळू खेळू. मग जिथं नाश्ता भेटला तिथं नाश्ता करू लागले. एक पालखी आली ती बैलगाडीमध्ये, लय मस्त होते, मोठे मोठे बैल होते. तर मग पालखीची मिरवणूक संपली होती. आम्ही आलो यात्रेत, यात्रा गित्रा केली, नागस वाहिन्यात बसलो, <clears throat> तिथून निघालो. मग आम्ही तिथून बसलो आम्ही ट्रॅक्टरात. ट्रॅक्टरात बसून आलो मग आम्ही डायरेक्ट घरी.